नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शहादा तालुक्यातील उंटावद येथील जागृत देवस्थान म्हणून रोकडमल हनुमान मंदिराची ओळख असून या मंदिराची शासन दप्तरी तीर्थक्षेत्र म्हणून नोंद करण्यात यावी अशी मागणी श्री विजय पाटील, अध्यक्ष, रोकडमल हनुमान मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने करण्यात आली. गेल्या कित्येक वर्षापासून रोकडमल हनुमान मंदिराची महाराष्ट्रभर प्रसिद्धी असली तरी शासनाच्या तीर्थक्षेत्र दर्जापासून आजही हे मंदिर लांबच आहे. दरवर्षी सालाबादाप्रमाणे वैकुंठ चतुर्थीला येथे यात्रा भरत असते. या यात्रेत मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील हजारोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. तरी या रोकडमल हनुमान मंदिराची नंदुरबार जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन तीर्थक्षेत्र म्हणून नोंद करण्यात यावी अशी विनंती मंदिर ट्रस्टच्या वतीने व येणाऱ्या भाविकांकडून करण्यात आली आहे. गोमाई नदीच्या तीरावर वसलेले हे एकमेव मंदिर असून दर मंगळवारी व शनिवारी भाविक मोठ्या संख्येने येथे हजेरी लावत असतात. तसेच नवसाला पावणाऱ्या या रोकडमल हनुमान मंदिरावर नवस फेडणाऱ्यांची गर्दीही मोठ्या प्रमाणावर असते. न्यूज नाईन्टीन नेशनसाठी जग्गा जासूस, शहादा.
नमस्कार. शहादा तालुक्यातील उंटावद येथील जागृत देवस्थान म्हणून रोकडमल हनुमान मंदिर या मंदिराची ओळख असून या मंदिराची शासन दप्तरी तीर्थक्षेत्र म्हणून नोंद करण्यात यावी. मी विजय पाटील, मंदिर ट्रस्ट अध्यक्षाच्या वतीने शासनाला विनंती करतो की गेल्या कित्येक वर्षापासून या रोकडमल हनुमान मंदिराची महाराष्ट्रभर प्रसिद्धी असली तरी शासनाच्या तीर्थक्षेत्रापासून आजही हे मंदिर लांबच आहे. दरवर्षी सालाबादाप्रमाणे वैकुंठ चतुर्दशीला येथे यात्रा भरत असते. मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील हजारोंच्या संख्येने या यात्रेत भाविक दर्शनासाठी येत असतात. तरी या रोकडमल हनुमान मंदिराची नंदुरबार जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन तीर्थक्षेत्र म्हणून नोंद करण्यात यावी अशी विनंती मी मंदिर ट्रस्टच्या वतीने व येणाऱ्या भाविकांकडून करण्यात आली आहे. गोमाई नदीच्या तीरावर वसलेले हे एकमेव मंदिर असून दर मंगळवारी व शनिवारी मोठ्या संख्येने भाविक येथे दर्शनासाठी हजेरी लावत असतात. तसेच नवसाला पावणाऱ्या या रोकडमल मंदिरावर नवस फेडणाऱ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणावर असते.